विशाल पाटील अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहेत. या क्षणाची महत्त्वाची बातमी, सांगलीत सोळा एप्रिलला जोरदार शक्ती प्रदर्शन करत ते उमेदवारी अर्ज भरतील. काँग्रेसकडून उमेदवारी न मिळाल्यानं विशाल पाटील नाराज होते, तर महाविकास आघाडीत ठाकरे गटाला ही जागा गेल्यानं त्यांनी बंडाचं निशाण फडकवलं होतं. तर मंगळवारी सांगलीचं आराध्य दैवत गणपतीचं दर्शन घेऊन गणपती मंदिरापासून शक्ती प्रदर्शन करत ते उमेदवारी अर्ज भरणार आहेत. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सरफराज आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. सरफराज, विशाल पाटील अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहेत, काय अधिक माहिती?
ते म्हणलं ना, कार्यकर्त्यांना मला माझ्यावर रोज काय पण.
अखेर विशाल पाटील लोकसभेच्या आखाडीत उतरणार हे आता स्पष्ट झालेलं आहे आणि अपक्ष म्हणून ते आता मंगळवारी आपला उमेदवारी अर्ज जो आहे तो दाखल करणार आहेत. शहरातलं जे आराध्य दैवत आहे गणपती मंदिर, इथून ते रॅली काढणार आहेत आणि रॅलीद्वारे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. एक प्रकारे विशाल पाटील हे शक्ती प्रदर्शन करत हा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. त्यामुळे आता या ठिकाणी महायुती महाविकास आघाडीसमोर एक मोठं आव्हान विशाल पाटलांच्या मुळे निर्माण होतंय असं आता या ठिकाणी पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीकडून चंद्रहार पाटील ठाकरे गटाचे उमेदवार आहेत, मात्र आता विशाल पाटील काँग्रेसकडून उमेदवारीसाठी प्रयत्न करत होते, पण उमेदवारी न मिळाल्या मिळाल्याने आता काँग्रेस कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे ते आता या ठिकाणी लोकसभेच्या आखाड्यात उतरणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
बिलकुल, नक्कीच धन्यवाद सरफराज तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल. आपण पाहतोय विशाल पाटील सांगलीतून अपक्ष उमेदवारी अर्ज भरणार आहेत आणि सोळा एप्रिलला जोरदार शक्ती प्रदर्शन करत ते उमेदवारी अर्ज भरतील.